ब्रेकिंग न्यूज, लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आता दुपारी 1 पासून जे पैसे आहेत ते जमा व्हायला सुरुवात होणार आहे. जानेवारीचा जो हप्ता आहे तो 2100 रुपयाप्रमाणे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहे. आपण पाहू शकता, अतिशय आनंदाची बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी. अतिशय महत्त्वपूर्ण जो निर्णय आहे, महत्त्वपूर्ण जो विषय आहे शासनाने हाती घेतलेला आहे आणि सातवा जो हप्ता आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करायची प्रक्रिया शासनाने सुरू केलेली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो 1500 रुपयाप्रमाणे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा केलेला आहे. परंतु जानेवारीचा जो हप्ता आहे तो आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 2100 रुपयाप्रमाणेच सरासरी सकाळी 11 वाजल्यापासूनच हे जे पैसे आहेत ते लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. परंतु शासनाने अधिकृत अशी जी घोषणा आहे, दुपारी 1च्या नंतर पैसे जे आहेत लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आम्ही जमा करू, अशा प्रकारची जी माहिती आहे ती शासनाच्या वतीने सादर करण्यात आलेली आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर सर्वप्रथम 18 जिल्हे जे आहेत त्या 18 जिल्ह्यांसाठी हे जे पैसे आहेत ते जमा केले जाणार आहेत. या व्यतिरिक्त लाडक्या बहिणींना कोणत्या पैसे जमा होणार आहेत याची देखील माहिती जी आहे, याची जी यादी आहे शासनाने सादर केलेली आहे. त्यासाठी मी विनंती करेल की हा जो व्हिडिओ आहे तो संपूर्ण पहा, म्हणजे कोणत्या लाडक्या बहिणीला पैसे जे आहेत ते जमा होणार आहेत आणि कोणती लाडकी बहीण याच्यामध्ये वंचित राहणार आहे याबद्दलची जी माहिती आहे आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर आपण पाहू शकता, शासनाच्या वतीने लाडक्या बहिणींसाठी वेगवेगळ्या ज्या योजना आहेत त्या राबवल्या जात असतात. जसं की आपण पाहिल्यास लाडक्या बहिणींसाठी गॅस अनुदान योजना जी आहे त्या गॅस अनुदान योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना गॅसचे जे पैसे आहेत ते संपूर्ण माघारी दिले जातात. आणि आता त्याच पाठोपाठ लाडक्या बहिणींसाठी घरकुल जी योजना आहे, घरकुल योजनेचा देखील लाभ देण्याचा जो प्रयत्न आहे शासनाच्या वतीने करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये जर पाहिलं तर एकंदरीत जवळपास 20 लाख जी घरं आहेत ती शासनाकडून मंजूर करण्यात आलेली आहेत. आता लाडक्या बहिणींना मागेल त्या लाडक्या बहिणीला जो घरकुल आहे त्याचा जो लाभ आहे तो आपल्याला मिळणार आहे. आपल्याला जर घरकुल योजनेसाठी अर्ज प्रक्रिया आणि सविस्तर जर माहिती आपल्याला जाणून घ्यायची असेल तर आपल्या याच यूट्यूब चॅनलवरती याचा जो व्हिडिओ आहे तो सविस्तर स्वरूपामध्ये सादर केलेला आहे. विनंती करेल की तो जो व्हिडिओ आहे आपण पाहू शकता आणि घरकुल योजनेचा जो लाभ आहे तो देखील आपण मिळवू शकता. प्रत्येक लाडक्या बहिणीला मागेल त्याला घरकुल योजनेचा जो लाभ आहे तो मिळणार आहे, ज्याच्यामध्ये 20 लाख जी घरं आहेत शासनाकडून मंजूर करण्यात आलेली आहे. तर आपण पाहू शकता, अतिशय आनंदाची बातमी आहे, एक ब्रेकिंग न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी. दुपारी 1 वाजल्यापासून हप्ता जो आहे तो वितरित केला जाणार आहे. 1 वाजेपासून लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जे पैसे आहेत ते जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आपल्याला पैसे जमा झालेले आहेत किंवा नाही याची देखील आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर पाहू शकता, लाडक्या बहिणींना SMS जो आहे तो आलेला आहे, 2100 रुपये जमा झालेले आहेत. याचा SMS जरी आलेला नसेल तर टेक्निकल काही कारण असू शकतं, परंतु विनंती करेल की आपलं जे खातं आहे आजची आज आपण आपलं जे खातं आहे ते चेक करा. आपल्या खात्यावरती जे पैसे आहेत ते जमा झालेले आहेत. SMS जरी आलेला नसेल तरी आपल्याला पैसे हे जमा झालेले आहेत. आता याच्यामध्ये कोणत्या कोणत्या महिला पात्र आहेत, कोणत्या महिला याच्यामध्ये वंचित होणार आहेत याची देखील माहिती जी आहे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर ही अतिशय आनंदाची बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी. ही जी बातमी आहे अतिशय महत्त्वाची बातमी आहे. जानेवारीचा जो हप्ता आहे तो 2100 रुपये प्रमाणे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. या व्यतिरिक्त फेब्रुवारी आणि मार्चचा जो हप्ता आहे तो देखील लवकरात लवकर लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. आपण पाहू शकता, हे एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्र राज्याला हे जे पैसे आहेत हे संक्रांतीपूर्वी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा केले जातील, अशा प्रकारची जी माहिती आहे ती शासनाकडून वर्ग केलेली आहे, शासनाकडून सादर केलेली आहे. आपण जर पाहिलं तर राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून सर्व बँकेंना जे पैसे आहेत ते वितरित केलेले आहेत. फक्त आता बँकेमार्फत SMS पाठवायचा किंवा पैसे जे पाठवायची प्रक्रिया आहे ती देखील त्यांनी सुरू केलेली आहे. पुढील 1 ते 2 दिवसामध्ये हे संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये पैसे जे आहेत ते वितरित केले जातील. दुपारी 1 वाजेपासून हे जे पैसे आहेत ते लाडक्या